क्या बात है. हा बोला.
माझं नाव सौ श्वेता प्रणील बिहाडे,
बिहाडे. हा, काय करता आपण?
हाऊसवाईफ.
बर बर. पुढे?
बाटलीत बाटली, बाटलीत होते दूध,
दूध होतं का? मग ठीक आहे. मला चकना काय विचारायला लागले? हा, बाटलीत बाटली, बाटलीत होतं दूध.
दुधात टाकले विरजन, त्याचे झाले दही, दह्याचं केलं ताक, ताकात चढले लोणी, लोण्याचं केलं तूप,
तुमचं काय दुटेरी आहे का? हा, दुटेरी आहे तुमची? सगळी लिस्ट सांगायला लागले प्रोसेस सहित. हा, ताकाचं काढलं दही, दह्याचं काढलं लोणी, लोण्याचं केलं तूप,
तुपाचा सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते स्पेशल खास तुमच्यासाठी. साठी.
ते दूधच नासून गेलं. हा, ते मेळच बसला नाही त्याचा.
बाटलीत बाटली, बाटलीत होतं दूध, दुधाचं केलं दही, दह्याचं केलं ताक, ताकात चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाचा सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
मेडिकल जवळ आहे का वहिनी? हे तर मेडिकल आहे का जवळ? दोन गोळ्या आणता उंदर मारायच्या, मीच खाऊन मरतो. अरे ते शेवटी जुळत नाही ना बाप्पा. खमंग वास. हा
प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी, तुमच्यासाठी खास, तुमच्यासाठी खास.
हा, बाटलीत बाटली, बाटलीत दूध, दुधाचं केलं इर्जन, इर्जनाच टाकलं ताक.
ताकाचं केलं, ताकावर चढले लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाचा सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते खा
अगं माझ्या आई की हिचं काय चाललंय, तुमचं काय चाललंय? हा, बाटलीत बाटली, बाटलीत दूध, दुधात टाकलं इर्जण, इर्जणात झालं दही, दह्याचं काढलं ताक.
ताकावर चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाला सुटला तुपाला सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
पहिल्यापासून बाटलीत बाटली, कचकन फुटली. माहिती बाटली कुठली हटली, कुठे उठली? आधी आज ताईचं फुटेज गेलं बॉन्डच टाकले. दे दे दे. हा, रेडी. बाटलीत बाटली, दुधात टाकलं इर्जण,
बाटलीत होतं दूध, त्याचं झालं दही,
दह्याचं केलं ताक.
ताकात चढले लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाला सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
का बसा तुम्ही वहिनी, थांबा. हा, बाटली बाटली बाटली, बाटलीच आला बरं ह्यांच्यासाठी दोघं मिळून बसू आणि सोडून टाकू, काय प्रॉब्लेम झालाय. बाक्या जा तू चकना घेऊन येतो, सोडलेला माणूस आहे. काय तुटून पडते ते. रेडी? बाटलीत बाटली
बाटलीत होतं दूध, दुधाचं केलं, दुधात टाकलं विरजण, त्याचं केलं दही, दह्यात काढलं लोणी, लोण्याचं केलं ता तूप, तुपाला सुटला खमंग वास.
खमंग वास. हा
प्रणील रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
आ आता मी शिकवलं तवा झालं बाबा. कमीत कमी पन्नास लिटर दुधाचं दही झालं असतं एवढ्या. या हॅलो चेक हॅलो चेक check. हा या पुढे.
नेहा चेतन मनवर.
ह्यांच्या टायमाला बडबड करत होते, आता बोला मोठ्या. हा
नेहा चेतन मनवर.
बर पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. चेतन रावांचे नाव घेते जय महाराष्ट्र म्हणा.
जय महाराष्ट्र. अरे देवा वहिनी, तुम्ही जे असे उभारले ना असे, असं मला वाटलं दुकानासमोर पुतळा उभा केला आहे. पाय ना बाप्पा का. हा नवीन साडी घेतली तुम्ही होते काय की गेल्या वर्षी?
हो,
नाही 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 नव्हते नव्हते. हा होते का?
मी होते.
मग तरी तुम्हाला दही आणता नाही आलं नीट करू. बोला.
रुपाली अमोल हेडणे.
हो सर, खोला ना आवाज, खोला ना, गेट मधून खोला ना आवाज, दाबू नका राजो. मी रोज दुपारी विचार करतो तुम्हाला फोन करून, पण करणंच होत नाही. आवाज वाढवा ना आपला, का की घशात लय ताण येतो. हा
रुपाली अमोल हेडणे.
बरं पुढे.
मला उखाणच नाही येत, उखाणच नाही येत.
बरं मी शिकवतो आता. या तुमचं सत्यनारायण करून टाकतो एकदाच. रेडी? वाटाण्याची केली भाजी, वजडी.
वदडीची केली
दत्ता तुझी पाहुणी आली बघ. दत्ता कुठे गेला आता? तुझी पाहुणी आली, वजडी वजडी करायला लागली. वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरा घासला किसून,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरा घासला किस
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून. वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
हा आमचे हे गेले रुसून,
अमोलराव गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. कॉर्पोरेशनची गाडी जाणून ठेवली काय इथं महाग. हा या काय म्हणता?
काही नाही.
म्हणा काहीतरी, कमीत कमी म्हणा जंगली रमी पे आओ ना महाराज. हा ना. हा
सारिका धनंजय सार्वे.
बर पुढे सारवे.
निळ्या निळ्या आकाशात लाल लाल लाली.
निळे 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 आकाशात लाल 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 काय?
धनंजय रावांचं नाव घेते दोन हजार चोवीस साली.
निड्या निड्यापासून चालू करा.
निळ्या निळ्या आकाशात लाल लाल लाली, धनंजय रावांचं नाव घेते दोन हजार चोवीस साली.
बर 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 या. काय म्हणता, लॉटरी लागली का? लयच खुश दिसताय.
माझं नाव अंकिता अमोल निमकर.
छान आहे. पुढे?
काळ्या काळ्या आकाशात चमचमणारे तारे, काळ्या काळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते अंकिता लक्ष द्या सारे.
चमचमणारे तारे.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, रावांना शेवटी अहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? सोनीचे पप्पा इकडे या ना. हा,
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, रावांना शेवटी अहोच म्हणायचं. गरम गरम वरण भातावर साजूक तूप घालायचं. अमोल
तूप आलं तुमचं इथं, बाटली फुटली तुपाची. हा,
अमोलरावांचं नाव घेऊन आज पैठणी जिंकूनच जायचं.
क्या बात है, बाबा शुभेच्छा आहे. या. किती वाजले? तुम्ही टाइम सांगितलं एक हजार रुपये देणार. सांगा मला, चालू करून दाखवा, टाइम सांगा. काय झालं? थांबा ना. हा, काय झालं?
चार्जिंग.
आता काय झाले ते मोबाईल, ते अँड्रॉइड घड्याळ सगळ्यांना आता ऑनलाईन पण येतात आहे ना, नऊशे, हजार, दोन हजार सगळ्याच्या. इथं मी पन्नास जणी अशा दाखवतो ज्याच्याकडे अँड्रॉइड आहे पण ते चालत नाही, चार्जिंगच करत नाही कोणते, फक्त फॅशन म्हणून घालते आजकाल. इथं सुद्धा अजून एखादी असेल बघा बिगर चालू असलेलं. हा बोला.
शीतल विशाल मिसाळ.
शीतल विशाल मिसाळ,
कोकिळा पक्षी गाण्याचे हौशी, विशालरावांचं नाव घेते Home Minister या कार्यक्रमाच्या दिवशी.
धन्यवाद. चार्जिंग करून घ्या. हा काय म्हण, जेवले का?
माझं नाव
जेवले का? हाव ना. काय खाल्ला?
भाजी पोळी.
भाजी पोळी खाल्ली, पुरणपोळी नाही?
नाही.
बरं, पुढे?
माझं नाव रुपाली भाऊराव जाधव.
माझं नाव क्रांती राणा मळेगावकर, अध्यक्षांचं नाव शीतलताई Sanjay Rathod. पुढं
पुढे नाव घेते.
घ्या घ्या, मी कुठं अडवलं?
अ, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, अम, भाऊरावांचं नाव घेते न्यू Home Minister कार्यक्रमाच्या वेळी.
वा वा वा, जमलं जमलं जमलं. एवढं का बारा वाजले चेहऱ्यावर तुमच्या? चेहरा बघा ना. हा
माझाच उखाणा सांगून दिला यांनी.
हो का? तुम्ही फक्त नवरा चेंज त्यातला बदलून टाका त्यांच्यातला, तुमचा तुमचा घालून टाका, झाला विषय. हा रमेश, आवाज माईकला पटकन येतोय रे तुझा. हा काय करावं राजा? हॅलो चेक, हॅलो चेक. हा ते गुंग करते, चालू आहे सगळं. नाही त्याचं नाही, आमचं नाही, माईकचं ह्या नाही, मागे एखाद्या दुसऱ्या माईकचं बघा. हॅलो चेक. हा
माझं नाव अ, राधिका अनिल जाधव. अ, सांगू का? सांगू का ना?
मग व्हॉट्सअपला पाठवता का? हा
बाटलीमध्ये होतं रक्त, अनिलराव फक्त माझेच भक्त.
काय रोज आरती करते का तुमची? जय देव जय देव जय मंगल.
किती वर्ष झाले लग्नाला?
पंधरा वर्ष.
मी किती वर्षाच्या आतल्या बोलवल्या त्या?
आले नाही सर इथं.
कोणतं? मग पंधरा नाही, पाचच्या आतल्या आधी येऊ द्या, मग पुन्हा घेऊया. सगळं चेंज. या हिरवी लाल साडी, लाल लाल साडी या ना, बस लगेच ना. थांबा ना, बोल बोलवतो ना तुम्हाला, लगेच घेतो. तुमच्यासाठी वेगळा गेम घेतो. हा छान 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 तयार होऊन आलेत बरं. मेकअप बिकअप झालाय छान. हा आणखी नाही लावलं, फाउंडेशन लावलं आहे ना. कलर साईज सांगतो मी किती नंबरचा आहे, बोला.
आरती रवी आमटे.
आमटे. पुढे.
हा हा नाव घ्या नाव घ्या, हा काय कायदा आहे? रविरावांचं नाव घ्या, त्यात तुमचा काय फायदा?
हा तुम्हाला पैठण द्यायचा वायदा. बोला वहिनी.
शालू ओंकार पवार.
शालू ओंकार पवार. पुढे.
पाटावर पाट.
पाटावर पाट. किती पाट?
बत्तीस.
बत्तीस पाट. सांगा कुणामुळे लागली वाट?
नाही.
नाही लागली. सगळे. हा
पाटावर पाट, बत्तीस पाट, पाटावर होती अन्न ताट, अन्न ताटावर होतं साखर भात, साखर भातावर होतं तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, ओंकार साधी काम सोडा, मला हळदी कुंकूला धाडा.
क्या बात है, धन्यवाद.
दीपाली अतुल भोयर.
दीपाली अतुल भोयर. हा
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर आहे याची खून, अतुलरावांचे नाव घेते, भोयर यांची सून.
धन्यवाद. चलो वहिनी पटपट पटपट या.
माझं नाव पूजा गोपाल भोयर.
हा पुढे.
एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, गोपालराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात है, सुंदर. हा
राणी जीवन काळे.
राणी जीवन खाळे. पुढे.
मिळाला हक्क शिक्षणाचा जिच्या कष्टांमुळे, जीवनरावांचे नाव घेऊन वंदन करते, धन्य ती सावित्रीबाई फुले.
क्या बात है. हा
अश्विनी संतोष ठाकरे.
अश्विनी संतोष ठाकरे. पुढे.
काळ्या मण्याची पोत नेहमी घालते गळ्यात, संतोष रावांचं नाव घेते सुहासिनीच्या मेळ्यात.
धन्यवाद. तुम्ही गेल्या वर्षी होते ना? हा लगेच कळलं ना मला. बोला.
सौ सुषमा राजू चव्हाण.
हा पुढं.
पुण्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम.
कशाच्या कशात?
पुण्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम.
पुण्याच्या हायस्कूल मध्ये खेळतात गेम.
हायस्कूलमध्ये मुली राजूने प्रश्न विचारला, what is your name?
इकडे इकडे या. हा पुण्याला नको, दारव्यातच होऊ द्या. दारव्याच्या ह्याच्यामध्ये म्हणा. हा
दारव्याच्या हायस्कूलमध्ये दारव्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम. राजूने प्रश्न विचारला, what is your name?
काय सांगितलं मग?
What is your name म्हणजे काय? What is your name याचा अर्थ सांगा काय? तुम्हाला साडी देतो. हा, what is your name म्हणजे काय सांगा ना. काय what is your name म्हणजे याचा अर्थ काय होतो? What is your name याचा अर्थ काय? हे अगं माझ्या आईला शिक्षण आहे गप की बाई. हा, what is your name सांगा की. What is your name हे काय दुसरं नका सांगू, हे तर सांगा. What is your name म्हणजे काय? तुम्हाला कोणी शिकवलं हे? तुम्ही शिकला. हा, what is your name म्हणजे काय? त्यामध्ये काहीच नाही. चला आवाज, हा बोला.
मुक्ता रवींद्र ठवकर.
ठाऊक हाव का? बोला.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. रवींद्र रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद. हो.